काय बाई डोक्याला ताण झाला, पडले होते तोंड वासून. बाई शिरपतराव काय करते हो?
काय नाही, तर औषध मारलो चालतो गाडी त्याला.
हा.
काय करते तुला लांबाले?
काहीच नाही बाई, आले इकडंच रानामध्ये चक्करला.
हां. बरं झालं.
हा.
काय?
काय नाही, चालले सहज पावा म्हणलं, वाटाने फवारू राहिला तुमचा भाऊ, मग आले.
बरं व्यवस्थित आहे ना? बरं व्यवस्थित आहे ना?
हा व्यवस्थित आहे बाई, पण तुमची काय भानगड आहे काय माहिती बाई.
काय झालं?
तुम्हाला पाहिलं का माहिती चिमणी नुसती फाडफाड करते बाई, काय करा बाई.
चिमणी फाडफड चिमणी फाडफड करते.
हा ना,
तिला का काय मला घाबरते काय?
घाबरती म्हणजे तुम्हाला पाहिल्यावरती नुसती अशी फाडफाडच करते बाई.
ते कशामुळं गाड्या?
काय माहिती, फार गामागर्दी होऊन जाते, गामागर्दी होऊन जाते.
हा
माही चिमणीच घाबरती बाई तुम्हाला, तुम्ही काही म्हणा.
हा का?
हा.
तिच्या तोंडात काय द्यायचं ना?
तोंडात काय देते तिच्यावाले?
मग काय बरं?
तोंडात नाही काही दिलं आणि दिलं बी तरी ती घाबरतीच, नकोच म्हणती बाई, नुसती नथू नथू करते. तुम्हाला पाहिल्यावर का बरं काय माहिती.
असं मी काय केलं त्या चिमणी एवढं?
अहो तिला नुसतं तुमचा आवाज जरी आला ना किंवा लांबून जरी तुम्ही दिसले ना तरी ती लगेच फाडफाड करायला सुरुवात होती.
हां हां. मग तू तुझ्या नवऱ्याला सांगायचं ना, तुझ्या नवऱ्याला सांगायचं ना, दाबून धरा.
आपाप मध्ये लपती ती आहे ना, आपाप अशी मध्ये लपती. आहो का बरं काय माहिती, दोन्ही मांड्यांच्या मध्ये ना लगेच तोंडमध्ये असे घेते आणि लपती.
हां. काय बंद गेले?
काय माहिती बाई तुमचं का तुम्हाला काय घाबरती माही चिमणी एवढी, काय माहिती बाई.
तसंच काय होईल नाही आपलं.
वयल नाही जाईल नाही काहीच नाही, पण पाय माही चिमणीवर आहे दडपणच येतं बाई तुम्हाला पाहिले असं का बरं?
मी अवघड पडलो बा.
अवघडात म्हणजे बाई काय सांगू आता तुम्हाला,
डोकं खात का मला
आपाप धडधड वाढती.
चिमणीची.
आणि ही दोन्ही मांड्यांच्या मध्ये अशी लगेच घुसती तुम्हाला सांगू.
मग त्या का डॉक्टर दाखवून पाहायचं ना.
तिला काय दाखवू, तिला काय त्या डॉक्टरला काय सांगू?
माझे
शिरपतरावला पाहिलं का मग मायवाली चिमणी?
म्हणजे दुसरं कोणतं माझं होतं मग का फक्त
दुसरं कोणालाच नाही हो, पण तुम्हाला पाहिलं होती फडफडच करते का बरं काय माहिती.
चिमणीची माहिती आहे. अहो, एकदा होईल नाही गाठ.
अहो तुमची गाठ नाही होईल आणि काहीच नाही, पण सांगू राहिले तुम्हाला, ती तुम्हाला पाहिली तरी मला दाबून धरावं लागत.
हां. चिमणी मला पाहतायचं पण मी नाही चिमणीला पाहिलं.
तुम्ही नाही पाहिल पण मी म्हणजे तुम्हाला पाहिलं बी ना तर मला लगेच चिमणी अशी दाबूनच ठेवावं लागते. काय सांगू तुम्हाला,
काय झालं बा?
काय माहिती बाई काय भानगड आहे काय नाही.
कुणी काय केलं करणीचं?
काय चको करणी कायला होईल तिला, कायमची जाकेल झुकेल राहती, कधी अशी उघडी नाही पागडी नाही काहीच नाही, आणि तिला काय करणीचं होणार आहे.
हां.
पण तुम्हाला पाहिलं का बस रातभर झोपून देत नाही मला.
चिमणी
हा बाई नुसती फाडफाड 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 फार मी घामागर्दी होऊन जाते.
मग लाट नाही घ्यायचं ना.
अहो लाटणं काय घेते?
हां.
हा हा, तिला लाटण्याचा दाग दाखवला तर मग अजूनच फार लालबुंद होऊन जाते.
अवघडच आहे हो.
लय अवघड, लय अवघड, काय सांगू तुम्हाला. ते आज बरं झालं तुम्ही मला भेटले म्हणून मग मी तुम्हाला सांगितलं का अशी अशी बात आहे.
चिमणी मी लय विचारत पडलो का, मला एकही बाय अशी बोलली नाही आजपर्यंत
हा.
का बा शिरपतरावला पाहून चिमणी फाडफाड करते म्हणून.
नाही, मायवाली चिमणी करते बाय फडफड. बाकीच्या बायांशी काय घेणं पडलं, बाकीच्या बायांशी काय घेणं पडलं. त्यांना होत असतील बाई गुदगुल्या तुम्हाला पाहिले हो, पण आपल्याला तर नाही बाई. माई चिमणी म्हणजे तुम्हाला पाहिलं का डायरेक्ट तुम्हाला सांगते.
तर विचारात पडलो गाड्या होय.
विचारात नाही, विचारात पडायसारखीच गोष्ट आहे. काय सांगू तुम्हाला.
याचा मार्ग काढ ना काय आता.
आता त्याच्यावर काय मार्ग काढायचा अजून?
हं?
त्याच्यावर मार्ग काढायला जाते आणि तुम्हाला सांगते म्हणजे अजून चिमणी मायवाली कोमात घाली ती. काय सांगत आहे डोक्याला वैताग.
बरं वहिनी, मी म्हणतो तुझी चिमणी काळी का गोरी मी अजून पाय सुद्धा नाही.
मी झाकून झुकून ठेवेल राहते, मी तिचं तोंडच नजर पडून देत नाही कोणाला.
मग कपड्याचा तुला शिरपतराव कस काय दिसतो?
ती पाहते ना बरोबर तुम्हाला. तुम्ही अशा रस्त्याने बोलत जरी चालले ना आणि तिला तुमचा आवाज जरी कानावर पडला का बास ती फडफड फडफड करायला लागली समजायची. लय अवघड बाय. मा चिमणीचा असं समजा का तुमच्या दाखा बी नाही ना, ती आतून बाहेर तोंड सुद्धा काढू शकत नाही.
सारखी आतमध्ये राहत.
आतमध्येच राहते बाई, नकोच म्हणती. आपण जरा जरी दार उघडलं ना तर म्हणती नाही नको, लगेच ती आतमध्ये घुसती.
शिरपतराव आलाय. बरं मग तुझ्या नवऱ्याला सांगायचं ना ग, त्याला तो करीन तुझा बंदोबस्त संध्याकाळ.
त्याला काय सांगत बसू म्हणजे तो तुम्हाला बोलायला येईल मग.
तू म्हणजे तुझ्या नवऱ्या जवळ असतो तरी चिमणी फाडफड करतो.
नाही बाई नाही, नवरा असल्यावर नाही, नवरा असल्यावर काहीच होत नाही.
मग
पण ते तुमचा आवाज जरी ऐकला का बा चिमणी जशी नुसतं तीळ पापड होतो, नुसती फाडफाड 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 करते.
चिमणीनं काय माय वस्तू पाहिले काय यायचं का?
काय माहिती बाई काय काय नाही बाई, नुसतं तुमचा आवाज ऐकायची विषय.
हा
आवाज जरी ऐकला का बस. बरं आता याच्यावर काय मार्ग काय काढायचा शिरपतराव, मला तर काय गणित कळा ना बाय.
तो आम्हाला इतकं बोर केलंय. बरं मी चिमणीला मारेल नाही, मी चिमणीला हाणेल नाही, चिमणीचं तोंड पाहिल.
या, काय विचार चालला? हा?
अहो भावाजी,
हा?
काय होतं, ही ना एक दुकान आणलंय माख.
काय
ती म्हणा शिरपतराव तुला पाहिलं का माझी चिमणी फाडफाड कर.
काय बात करते?
हा ना,
आज आज कुठं आहे का?
मग शिरपतराव, चिमणी तर लय गोड आहे ना, लय गोड आहे.
हा
मी जर अशी समोर आलं ना, असं हात फिरवल्याशिवाय राहत नाही.
ये तिच्या जवळ येऊन जर बसले ना, तास दीड तास जरी बसले ना, ते फक्त त्यांच्यावाली एक बोट असं तोंडात ठेवून दिलं ना
हा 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 चिमणी.
चिमणीच्या
तर हा फक्त बोट हलवीत राहायचं तरी
हा हा.
चिमणी आतमध्ये वडीत का?
नाही नाही.
अहो, अजिबात नाही. अशी शांत पडत, अशी शांत पडते ना, निश्चिंत राहते एकदम.
हा उलट त्यांना पाहिलं माही चिमणीला अशा गुदगुल्या होत्या, पण तुम्हाला पाहिलं माही चिमणी रातभर नुसती तळ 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 करतीन, फाडफाड करती बाई, काय सांगू.
हा हा हा. आणि असं मला जर पाहिलं, अशी खुलते, अशी खुलते, अशी खुलते ना, पाहण्यासारखी होती बिलकुल.
लय लय हा, जशी काय आत्ता हसन.
हा
मी काय म्हणू तिला म्हणा मग शिरपतराव हसता पक्क.
हा.
नाही हसेल, पण मग तू ये ना, तू राग राग पाहतो,
तुमच्या ना ते राग राग आवाजानं आहे ना, तुमच्या आवाजानं करी ती घाबरेले.
राग राग. बरं ते तो चारा बीच यासारखा दिसतो ना, तो नव्हता का चंद्रकांता मालिकामध्ये नव्हता का तो एक,
हा
याकूब याकूब.
त्यासारखा दिसतो याकू असा, त्याच्यामध्ये ते घाबरते वाटतं पाहिलं पाहिलं.
देवा चिमणी माझ्या गाठीत होईल नाही.
नुसते लाटा लाटा करते ना.
अहो तुम्हाला पाहिल्यावरच ती घराच्या बाहेर यायला नाही म्हणती.
मला तर वाटतं बरं का वहिनी, ते शिरपतरावला चिमणीनं लपून पाहिलं असेल.
तर तिने पाहिलं खिडकीतून आणि त्याच्यामुळं.
हा लपून पाहिलं असेल, लपून.
बरं मी काय म्हणतो आता आपण इकडे हायचं नाही तिघे जण काढतोय चिमण्या बाहेर चल.
हा हा हा.
मला पाच तुला विचारतोय काय होतं नाही तू
ती का म्या संग आणली का घरी ये ना ती.
खाली का बरं पाहू राहिला का?
चिमणी पाहतो ना.
अहो चिमणी घरी ये, झोपी लावून आले मी.
खाली कुठे चिमणी?
कशी चिमणी काय येडत काढता तुम्ही?
1.5 वर्षाची चिमणी, तिची पोरगी.
माय पोरीचा विषय चाललाय, तुम्ही काय म्हणते?
हा ती मला बरं ती घाबरते ती का?
मग तिचाच विषय चालला.
हा बरं ती ना लहानपणी तिला एवढं हा केलं
ती हा याच्यात तू कोणती चिमणी समजत होता?
मला वाटलं ही चिमणी
ती हा आवडच खेळ दिसतो शरीर.
मग अहो तीच चिमणी ना.
ती का? हा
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 नाही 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 ती मला पाहिलं का आतमध्ये लपती नाही मध्ये लपती,
हा
हा
अरे नुसते ते अरे वहिनी जरी असली तर वहिनीचे दोन तांगड्याच्या मध्ये घुसत तिला.
वरून कपडे ओढून घेतली.
घुसती हा.
हा
हा ते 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 त्या दिवशी मी पाहिले ना
आणि त्याच्यात तुमचं कसं आहे, आवाज लय मोठा, तुम्ही उभ्या गल्लीने चालले का वरडत वरडत वगार वराडल्या वाणी
बघा. हा आता माड का तू पेटली आणि गेला म्हणून काय गज रे, जशी चिमणीमध्ये घुसली ना दुई पायाच्या मध्ये अटकून बसली.
हा घाबरली. हा हा घाबरली घाबरली.
घाबरली ती. तर मग तुम्ही ना एवढ्या मोठ्याले नका गागत चालू.
अरे बाबा ती बारीक आहे, एवढा एवढा तिचा जीव आणि त्याच्यात तू असा ओरडतो.
हा आता आहे ना, आता आहे ना मी घरीच येतो, चिमणीवरून चांगला हात फिरतो.
हा
हात फिरव तिला, अंजर गोंजर चोंबळ चांबळ.
हा हा पप्पी घेतो, पप्पी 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 घेतो.
हा पप्पी घे, पप्पी घे चिमणीची एखादी, खुश होईल ती एकदम.
हा आणि मग काय खुश होईल.
हम्म
तिला आहे ना, तिला मी आज जे आणतो ते नाही का लांब कोळी, ती लांब कोळी काय कॅडबरी कॅडबरी स
हम्म हा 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 बरं बरं शिरपतराव भानगड काय माहिती का, वहिनीची चिमणी जर खुश तर वहिनी खुश.
तुम्ही आणा तिला कॅडबरी.
मध्ये घालतो ना तोंडामध्ये भरून चाटून चाट.
ए बाबा डायरेक्ट नको घालू, तू ये तू का
तुम्ही ना काय करत्या त्या आवताड्यावानी ना निघाले का निघाले
हा
बरं कॅडबरी जर मध्ये
उगाच.
हळूहळू.
मध्ये जर इगारली तर मग तिथं बोकडा म्हणजे बंद जाईन, बंद होऊन.
हा बोकना बसेल ना मग तोंड डायरेक्ट नको घालू,
अहो त्यांना हे कळत नाही. आता मी म्हणले बाई हे शिरपतरावले आडबंगे चालत त्या उभ्या गल्ली ना गागत. अहो मुलं म्हणजे देवाघरचे फुलं राहत्या.
ती बारीक आहे, चगळून चगळून खाईल. हा जशी कॅडबरी मध्ये जाईल तोंडात तस तसे मग तिला माझी.
नाही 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 मला वाटलं हिची चिमणी.
मग हिचीच आहे ना.
मग माई चिमणी ना, माई चिमणी आहे.
हा म्हणजे पोर पोर पोर.
मग मी काय दत्तक गेले का, माई चिमणी ती.
हा तीच. हा
बरोबर.
मग
वहिनी याचं लक्ष दुसरं कुठेतरी गेलं.
काय माहिती ते ताडभंगाचे बाई काय त्यांच्या नादी लागावा.
तुझ्या डोक्यात काय आलं होतं?
नाही, आता आता जाऊ दे तिथे बोलायसारखं.
त्याला काय अहो त्यांना काय ते वहिनीच्या नात्याने काही बी उगा डोक्याला ताण.
हे बाबा असं काही नको आणि जाऊ.
चला जाऊ का मग मी? हा जाते मग.
चल बाबा.
मळ्यात चक्करला चालले, वाटाणा फवारायचाय.
वहिनी येतो संध्याकाळी, चिमणी चांगली चोपडी करतो.
हा चांगली चोपडी करा या.